Allu अर्जुनच्या pushpa 2 चित्रपटाचा बुधवारी हैदराबादमध्ये संध्या थिएटरमध्ये प्रीमियर झाला. या प्रीमियरला अल्लू अर्जुनने देखील उपस्थिती लावली होती आणि त्यामुळे या थिएटरमध्ये अल्लू अर्जुनला बघण्यासाठी मोठी गर्दी झाली होती. या गर्दीचं रूपांतर चेंगराचेंगरीमध्ये झालं आणि या चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला तर 2 जण गंभीर जखमी झाले. बुधवारी रात्री 10:30च्या सुमारास हा गोंधळ उडाला होता, ज्यामध्ये 39 वर्षीय महिलेला आपला जीव गमवावा लागला. या घटनेवर आता अल्लू अर्जुननं दुःख व्यक्त केलं आहे. त्यांना आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून एक व्हिडिओ शेअर करत आपण मृत महिला आणि जखमी लोकांना मदत करणार असल्याचं सांगितलं आहे. अर्जुन या व्हिडिओमध्ये म्हणतो, हे नुकसान कधीच भरून काढता येणार नाही आणि आता आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही तुमच्या दुःखात सामील आहोत. आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की आमची pushpaची टीम तुमच्यासाठी इथं आहोत. मला मदत म्हणून 25 लाख रुपयांची रक्कम दान करायची आहे. मृत व्यक्तीच्या कुटुंबियांसाठी ही कठीण वेळ आहे आणि या क्षणी आम्ही तुमच्या मदतीसाठी सर्व काही गोष्टी करू इच्छितो. शेवटी माझी एकच विनंती आहे की आपण सिनेमा पाहायला जाल तेव्हा कृपया थोडी काळजी घ्या, असं आवाहन अल्लू अर्जुनने आपल्या चाहत्यांना केलं आहे.